पंतप्रधान नरेंद्र मोदींचा संकल्प आहे की देशातला एकही गरीब स्वतःच्या निवाऱ्याशिवाय राहू नये. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत देश आपल्या देशात आपल्या प्रत्येक गरीबाला घर दिलं जात आहे. याच योजनेअंतर्गत महाराष्ट्रात तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर नवीन घरं बनवली जातील अशी घोषणा केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज केली. पुण्यात किसान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या कार्यक्रमाला उपस्थित होते. याच वर्षात याआधी सहा लाखांहून अधिक घरं महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आली. आता नवी घरं मिळून महाराष्ट्राला एकाच वर्षात सुमारे वीस लाख घरांची मंजुरी मिळाली आहे असं चौहान यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्र में कोई गरीब बिना मकान के, पक्के मकान के नहीं रहना चाहिए। हर एक का पक्का मकान बन जाए, उनका संकल्प है और उनके संकल्प को पूरा करने में सरकार कोई कसर नहीं छोड़ेगी। तो छह लाख सैंतीस हजार नवासी मकान पहले मिले और आज प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से देवेंद्र जी तेरह लाख उनतीस हजार छह सौ अठहत्तर मकान महाराष्ट्र को आवास प्लस योजना के अंतर्गत फिर से देने का काम किया जा रहा है। तो कुल मिला के एक ही साल में उन्नीस लाख छियासठ हजार सात सौ सड़सठ मकान महाराष्ट्र को मिल रहे हैं। आज तक इतनी बड़ी संख्या में कभी किसी प्रदेश को किसी सरकार से गरीबों के लिए इतने मकान नहीं मिले। और लगभग चालीस हजार पीएम जनमन के अलग है, तो बीस लाख से ज्यादा मकान केवल एक वित्तीय वर्ष में महाराष्ट्र को मिलना महाराष्ट्र के प्रति मोदी जी के प्रेम को दर्शाता है।
या योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरिबांना मिळावा यासाठी योजनेचे निकषही बदलण्यात आले आहेत असं त्यांनी सांगितलं. भाषणाच्या सुरुवातीला चौधरी चरणसिंग यांना श्रद्धांजली वाहत कृषी क्षेत्रात मोदी सरकार करत असलेल्या विविध योजनांची चौहान यांनी माहिती दिली. राज्यात सोयाबीनचा शेतकरी संकटात असताना सरकारनं त्याला मदतीचा हात दिल्याचं त्यांनी सांगितलं. कृषी क्षेत्र अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी सरकार सातत्यानं काम करत आहे, विविध योजना आणत आहे. मात्र शाश्वत शेतीसाठी उत्पादन न घटवताही नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न सरकारनं करावा असं आवाहन चौहान यांनी केलं.
एक निवेदन मैं जरूर आज किसान भाइयों से करना चाहता हूं। प्रधानमंत्री जी की तड़प है, उनका सोच है कि किसान का उत्पादन भी बढ़े, लेकिन धरती आने वाली पीढ़ियों के रहने लायक भी बचे। और इसलिए एक प्राकृतिक कृषि मिशन जिसकी चर्चा देवेंद्र जी भी कर रहे थे, उन्होंने प्रारंभ किया है। हम उत्पादन घटाए बिना, बिना उत्पादन घटाए हम प्राकृतिक खेती पूरी जमीन पर नहीं, हर किसान अगर पांच एकड़ जमीन है तो आधे एकड़ पर जरूर करे, अगर दस एकड़ जमीन है तो एक एकड़ पर करने का प्रयत्न करे। और मैं दावे के साथ कहता हूं, यह अकेला मैं नहीं कह रहा, वैज्ञानिक कह रहे हैं कि विधि पूर्वक अगर प्राकृतिक खेती की जाए तो उत्पादन घटता नहीं है, कई मामलों में उत्पादन बढ़ और जाता है और फसल की जो गुणवत्ता है, चाहे फल हो, सब्जियां हो, अनाज हो, गुणवत्ता तो कई गुना ज्यादा बढ़ जाती है। और इसलिए आने वाले समय में धीरे धीरे लागत घटाने के लिए, बेहतर उत्पादन के लिए और धरती को आने वाली पीढ़ियों के रहने लायक बचने देना है कि नहीं बचने देना है, अगर बचाना है तो केमिकल फर्टिलाइजर का संतुलित उपयोग हमको करना पड़ेगा और धीरे धीरे प्राकृतिक खेती की तरफ बढ़ना पड़ेगा।
कृषी क्षेत्रात शाश्वतता आणण्यासाठी कृषी आणि विज्ञानाची सांगड घालणं अत्यंत आवश्यक आहे. शाश्वत शेतीसाठी नर्स नैसर्गिक शेतीलाही प्राधान्य देणं महत्त्वाचं असून आमचं सरकार त्यासाठी काम करत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. राज्यात पंचवीस लाख हेक्टर शेती नैसर्गिक शेतीत परिवर्तित करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं ते म्हणाले. शेतीचं क्षेत्र कमी होत असून ते वाढवण्यासाठी कल्पक आणि प्रयोगशील काम करणं आवश्यक आहे. त्यासाठीच पर ड्रॉप मोर क्रॉपसारखे प्रयोग पंतप्रधानांनी सुरू केले, असं फडणवीस म्हणाले. ड्रोन दिदीचा प्रयोगही अत्यंत यशस्वी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतमजूर कमी मिळत असल्यानं समूह शेतीचा प्रयोग आम्ही सुरू केला. सामूहिक अवजार बँक आणली, ज्यातून सामूहिक यांत्रिकीकरण केलं जात आहे. मागेल त्याला शेततळं दिलं जात आहे. ग्रामीण भागातल्या कृषी सोसायट्यांची विपणन संस्थांची सांगड घालून एक मूल्य साखळी तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा माल त्यांना हव्या त्या किमतीला विकता येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपण या ठिकाणी मॅग्नेट सारखी योजना आणली. ॲग्री बिझनेस म्हणजे आपल्या राज्यातल्या ज्या गावातल्या सगळ्या सोसायटी आहेत त्या मल्टीपर्पज सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण सुरू केलं आणि दहा हजार गावांमध्ये आपलं हे इंटरव्हेन्शन सुरू आहे. याचा फायदा असा आहे की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मार्केट सोबत एक व्हॅल्यू चेन तयार करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपल्या गावची सोसायटी हाच आपला बाजार बनणार आहे, आपल्या गावची सोसायटी हाच आपला इंटरमिडिएटरी बनणार आहे आणि त्या माध्यमातून आज जी काही अवस्था आपल्याला पाहायला मिळते की शेतमालाचा भाव शेतकऱ्यांना मिळताना तो कमी मिळतो, पण मार्केटमध्ये अंतिम कंझ्युमरला मात्र मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टी महागात त्या ठिकाणी विकत घ्याव्या लागतात. तर या दृष्टीने देखील एक इंटरमिडिएटरीच्या रूपामध्ये आपली मल्टीपर्पज सोसायटी ही ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करण्याकरता एक मोठं काम हे आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि त्यालाही मोठा प्रतिसाद आज मिळतोय.
या कार्यक्रमात कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्राला दिलेल्या घरांच्या भेटीबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आणि पंतप्रधानांचे आभारही मानले.
या वर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका इतकी घरं मिळालेली नाहीत, ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू.